Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
असं करा. राणा हनवडी.
हनवडी, तालुका परतूर, जिल्हा जालना.
हा, तर जे कॅम्प जो आयोजित केला होता त्या कॅम्पमध्ये आपण फाईल भरून दिलेली होती, पण आता जे आम्ही त्या अधिकाऱ्याशी समजा बोललो, ज्या कंपनीकडून सायकल खरेदी करण्यात आलेले आहेत, तर त्यांनी सांगितलं की आपलं राशन कार्ड असेल, आधार कार्ड, हे डॉक्युमेंट मागून घ्या. ज्या अर्जदारांनी जर सायकल मंजूर केलेली आहे त्यांनी जर घेऊन गेले नाही ती सायकल आहे तर तीन डॉक्युमेंट दिल्यानंतर तुम्हाला तात्काळ देऊ असं त्यांनी सांगितलं. तीन डॉक्युमेंट तुम्ही घेऊन या. हां, तर तुमचं आज मागून घ्या कागदपत्र सगळे. आणि हे खरा गरजूवंत जे आहे तर दिव्यांग आहे, याच्यावरती जे आहे एक प्रकारचं म्हणजे अन्याय झालेला आहे. काही अधिकाऱ्यांनी डॉक्युमेंट जे आहे न सांगितल्यामुळं केवळ की हा जो आहे तर सायकल वाटप जे आहे तर करण्यापासून वंचित राहिलेला आहे. पण आम्ही आमच्या पत्रकाराच्या माध्यमातून आम्ही अधिकाऱ्यांशी बोललो, अधिकाऱ्यांशी संवाद साधला. टोटल ज्या सायकल आहेत तर त्या ज्या मंजूर करण्याच्या सायकल आहेत तर टोटल सायकली जे आहेत तर टोटल सायकल म्हणजे जो कॅम्पमध्ये फायनल पाचशे सायकलच्या ज्या फाईल होत्या आणि त्याच्यानंतर टोटल ज्या फाईल रिसिव्ह ज्या झाल्या तर त्या टू हंड्रेड थर्टी थ्री झाल्या होत्या. बेनिफिशरी जे आहेत तर वाटप ज्यांना केले ते फक्त दीडशे फाईल वाटप आपलं दीडशे सायकल वाटप केलेले आहेत. त्याच्यामध्ये रिमेन ज्या काही सायकल्स आहेत त्या एटी थ्री आहेत आणि हे सिव्हिल हॉस्पिटलमधून डाटा जो आहे तर तो सगळा गेलेला होता असंही बोलताना जे आहे तर जे कॅम्पचे दिल्लीचे जे आलेले आहेत तर त्यांनी आमच्या पत्रकाराशी बोलताना सांगितलं. कॅमेरामॅन अमोल. हे जे दिव्यांग बांधव जे आहेत हे हनवडीचे आहेत, परतूर तालुक्यामधले, यांना जो सायकलचा जो लाभ आहे तर आता सध्या लाभ मिळालेला आहे. अगोदर ती यांना सायकलचा लाभ जो आहे तर जे कॅम्प झाला होता तर ते कॅम्पमध्ये काही डॉक्युमेंट नसल्यामुळे लाभ मिळालेला नव्हता. पण जे की तांत्रिक जी काही यंत्रणा आहे, दिल्लीची यंत्रणा, यांच्याशी आम्ही पत्रकार बांधव बोललो, त्यांना सांगितलं की बाबा खरा खरा गरजूवंत जो आहे, नीडी पर्सन आहे आणि खरा हँडिकॅप हा व्यक्ती आहे आणि याला तात्काळ सायकल दिली पाहिजे. यांनी सांगितलं की बाबा याचे कागदपत्र नाही आहेत, राशन कार्ड नाहीत. आम्ही सर्व पत्रकार जे बांधव या ठिकाणी आम्ही आलो, आम्ही राशन कार्ड जे आहे राशन दुकानदार यांना तात्काळ फोन लावला, त्यांच्याकडून राशन कार्डची झेरॉक्स घेतली, आधार कार्ड सर्व डॉक्युमेंट जे आहेत अधिकाऱ्यांना दिले आणि यांना आता सायकल या ठिकाणी मिळालेली आहे. काय वाटतं सायकल मिळाली, आनंद वाटतोय? याच्या अगोदर बी समजा असा कधी लाभ मिळाला होता का आपल्याला समाज कल्याण?
नाही.
मिळालेला नव्हता. बरं, आता हे सायकलचं जे आहे तर थोडंसं तुमचा व्यायाम हे ते होईल थोडंसं. आणि काय वाटतंय म्हणजे आनंदी आहेत का तुम्ही? बरोबर. कधीपासून आले सकाळी तुम्ही इथं आल्यानंतर काय काय झालं समजा?
साडे दहा.
हा, काय म्हटले तुम्ही अधिकाऱ्यांना?
अधिकाऱ्यांना म्हणलं सायकल
हां, यादीत नाव
यादीत नाव नाही.
याच्यानंतर जर अजून एखादी योजना निघाली अपंगांसाठी, बॅटरीची सायकल तुम्हाला मिळ- मिळवून देण्याचा प्रयत्न करू आम्ही.
मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आता सध्या ही घेऊन जा, कारण तुम्ही ऍप्लिकेशन ऑनलाईन नव्हतं केलं. ऑनलाईन न केल्यामुळे तुम्हाला ही सायकल मिळते. जर तुम्ही ऑनलाईन केलं असतं, तुम्हाला बॅटरीची सायकल मिळाली असती.
धन्यवाद आपण या दिलेल्या सेवेबद्दल.